या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. सांगोला शहर विकास आघाडीच्या वतीनं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मोठ्या ताकदीनं प्रचार सुरू आहे आणि या प्रचारामध्ये सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या पत्नी निकिता देशमुख स्वतः उतरलेले आहेत. निकिताताई आपल्यासोबत आहेत. याच्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मारुती आबा बनकर आहेत आणि या प्रभाग क्रमांक नऊ मधले उमेदवार आहेत. निकिताताई सोबत आहेत, आपण त्यांचे संवाद साधूया. मॅडम, तुम्ही प्रचारामध्ये उतरलाय, कसा रिस्पॉन्स आहे, वातावरण कसं आहे साधारण?
आज सकाळपासून आम्ही प्रभाग नऊ मध्ये फिरत असताना अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय.
बर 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 बर
खरं तर ह्या प्र प्रभागात रहिवासी आणि व्यापारी देखील आहे, बाजारपेठ मोठी आहे, त्यामुळे इथल्या लोकांचे अनेक प्रश्न आहेत आणि त्यांना असं आश्वासन आहे आणि त्यांना पूर्ण खात्री आहे की आपले हे दोन्ही उमेदवार आणि आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा हे त्यांच्या आश्वासनं जी आपण सर्व दिलेली आहेत ती पूर्ण करतील अशा विश्वास आपल्याला मतदारांकडून पाहायला मिळतोय.
बर हां बर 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 बरं मॅडम, इथं फिरत असताना, कारण इथं अनेक प्रश्न आहेत, रस्त्याचा विषय आहे, बाकी स्वच्छतेचा विषय आहे, बाजारपेठेतले व्यापारी आहेत, अनेक प्रश्न आहेत, तर लोक काही संवाद साधतात का की याच्यावर तुम्हाला काम करावं लागेल, असं काय आढळलंय का तुम्हाला?
बरं, इथं मेन प्रश्न जो आहे तो स्वच्छतेचा आहे, गटारींचा जो प्रश्न आहे.
स्वच्छते बर
महिला पण आपल्यासोबत अनेक आहेत, तर त्याही सांगतात की त्याच्यामुळे आमची मुलं आजारी पडतात आणि परिवारातील अनेक लोकांना रोग रोगराईचं साम हे असल्यामुळे त्यांचा मेन प्रश्न आहे गटारींचा.
बर बर हं. बर
दुसरा प्रश्न आहे अंतर्गत जे रस्ते आहेत, मुलं शाळेला जातात किंवा रहदारीचा हा रस्ता आहे पण रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे अनेकांना समस्या पाहायला मिळतात.
बर हां बर बर बर
तिसरा प्रामुख्याने आणि सगळं सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो तो म्हणजे मोठी बाजारपेठ असल्यामुळे धुळीचा प्रश्न खूप आहे आणि धुळीसाठी याच्यावरती त्यांनी काम करावं अशी त्यांची सर्वांची अपेक्षा आहे.
बर खूप मोठा आहे. बर बरं, आज तुमचा वाढदिवस आहे मॅडम, तुम्हाला तमाम शहरवासी आणि तालुक्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही आमदारांची पत्नी असून इतका वेळ काढताय, तुम्हाला लहान मुलगी आहे, तरी शेड्यूल कसं मेंटेन करताय तुम्ही?
आम्हाला संपूर्ण देशमुख कुटुंबियांवरती स्वर्गीय आबासाहेबांचे संस्कार आहेत आणि देशमुख कुटुंबीय कायम हे सर्व सांगोल्यातले जे आपली जनता आहे ही आपलंच एक कुटुंब आहे.
बर बर
त्यामुळे आज माझा जरी वाढदिवस असला तरी मी माझ्या कुटुंबासोबत साजरा करते आणि याच्यात मला फार आनंद आहे.
बर शेवटचा प्रश्न, बाकीच्यांची प्रतिक्रिया घेतो. शहरामध्ये वातावरण असं तयार केलं जातंय की shetkari_kamgar_paksh हा भाजप आणि इतर पक्षांच्या सोबत आघाडी करूनही निवडणूक लढतोय, विचारधारा वेगळी आहे, अशी टीका होताना दिसते. ते आता बऱ्यापैकी कमी झालेले आहे. बाबासाहेबांनी भूमिकाही त्या अनुषंगाने स्पष्ट केलेली आहे. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटते, बाबासाहेबांनी घेतलेला निर्णय योग्य आहे का?
अतिशय चांगला निर्णय आमदार साहेबांनी घेतलेला आहे.
बरं हं.
shetkari_kamgar_paksh हा पुरोगामी विचार जपणारा पक्ष आहे.
बरं
दीनदलित, कष्टकरी, गोरगरीब सर्वांना एकत्र घेऊन जाणारा, सर्व जातीच्या लोकांना एकत्र घेऊन जाणारा हा पक्ष आहे.
अनेक विरोधकांकडनं वल्गना केल्या जातात, पण आमच्यावरती स्वर्गीय आबासाहेबांचे संस्कार आहेत, त्यामुळे विरोधकांच्या टीकेला उत्तर देण्यापेक्षा आपण आपलं काम सांगणं.
बर बर
आता आमचे जे उमेदवार नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत सन्माननीय मारुती आबा बनकर, त्यांनी नगराध्यक्ष म्हणून या सांगोला नगरीत काम केलेलं आहे.
बर बर
कुणाचाही एकही रुपया काम एकही रुपया न घेता लोकांची कामं करणारा अतिशय प्रामाणिक माणूस म्हणून त्यांची जनतेत ओळख आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
बर बर
या नगर विकास शहर विकास आघाडीचे सर्वच उमेदवार अतिशय चांगल्या प्रकारे ताकदीनं या निवडणुकीत उतरलेले आहेत आणि निश्चितपणे आमचे नगराध्यक्ष हे सन्माननीय मारुती आबा बनकर असतील आणि आमचे तेवीसशे तेवीस नगरसेवक निवडून येतील असा ठाम आत्मविश्वास आम्हाला ही जनता देते.
बर तुम्हाला विश्वास आहे निवडून येतील सगळे? बर बर होतील. ओके.
शहर विकास आघाडीचा, शहर विकास आघाडीचा.
आबा, प्रचार कसा चाललाय? कारण विरोधकाकडून वेगवेगळ्या चर्चा होत आहेत. काल शहाजी बापूंनी वेगळ्या पद्धतीने टीका केलेली, सगळ्या वेगळ्या चर्चा होते. तुम्ही टीकेला उत्तर फार देत नाही, विकासाचे मुद्दे पुढे घेऊन घेऊन जातात. या विशेषतः नऊ नंबर प्रभागामध्ये फिरत असताना काय जाणवलं? उत्साह आहे का? प्रतिसाद कसा आहे?
आहे ना, मतदारांचा चांगला प्रोत्साहन पण हे आहे ना आम्हाला, प्रतिक्रिया आहेत.
बरं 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 तुमच्या ओळखी असतील, कारण तुम्ही नगराध्यक्षपद भूषवले अगोदर.
नाही, ओळखीचे आहे आणि त्यांना एक जाणीव होते की बाबा आपण काय सांगितलं तर ती कामं होतील आपली, अशा पद्धतीने ते विश्वासानं ते आपल्याला सांगतात.
बरं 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 अच्छा, मग त्यामुळे तुमच्यावर ते विश्वास टाकतात. बरं, उमेदवार पुढे या.
हा, टाकतात.
तुमचं नाव काय?
माझं नाव मुजावर जुबेर इक्बाल.
बरं, किती नंबर प्रभाग आहे हा?
प्रभाग नऊ अ आणि नऊ ब. नऊ अ अ मधून मी स्वतः उभा आहे आणि नऊ ब मधून दिव्या दिव्यांग दौंडे.
बरं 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 साधारणपणे तुम्हाला जर निवडून दिलं लोकांनी इथल्या, तर तुम्ही काय काम कराल?
हां, आता सगळ्यात मेन आपण बघता इथे येता जाता धुळीचं साम साम्राज्य झालेलं आहे.
बरं
भुयारी गटरची कामं चालू आहेत, सगळी रखडलेली आहेत.
बरं
दोन तीन वर्ष झालं भुयारी गटर पेंडिंग आहे.
बरं बरं बरं
त्यानंतर रोड भुयारी गटर झाल्यानंतर रोडचे जे कामं आहेत ते जवळजवळ ऐंशी एक कोटीची कामं आहेत, पण अजून त्याचं काही प्रोसेस काही चालू झालेली नाही.
हं. हं. बरं, दोनशे कोटी रुपये खर्च केलेत म्हणते, आहेत का इकडं काय?
मग अजून पेंडिंग, त्याचं फंड झाला नाही तर कुठं ख ख खर्च करणार असं आहे.
मग इकडं काय आलं नाहीत दोनशे मधले काय?
मग फंड यायसाठी त्यासाठी तर आपलं सरकार ब ब केंद्रात पण आहे आणि राज्यात पण आहे.
बरं, मग आता होऊ शकतंय.
जर आपलं माणूस आपण मा माणूस पाठाल मारुती आबांना आमच्यासारख्यांना जर पाठवलं तर शंभर टक्के आपण ही धूळमुक्त आपण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार.
बरं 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 ओके. मॅडम, तुमचं नाव सांगा. तुम्ही उमेदवार आहे ना?
हो.
बरं, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सौ दिव्यानी सौरभ दौंडे. मी प्रभाग क्रमांक नऊ मधून उभी आहे.
बरं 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 आता हे बॅट्समन चिन्ह आहे, तुम्ही फुल बॅटिंग करता का इथं प्रचारामध्ये?
माझं चिन्ह आहे बॅट्समन. बॅट्समन. <laughs> चालूच आहे बॅटिंग आपली.
बरं बरं, प्रतिसाद कसा मिळतो मॅडम तुम्हाला?
हा, प्रतिसाद सगळ्यांचा छान आहे.
बरं बरं लोक काय म्हणतात, काय अडचणी सांगतात का बाबा हे तुम्ही काम करायला पाहिजे, तुम्ही तरुणांचे प्रतिनिधी आहात, इथल्या महिलांचे प्रश्न मांडायला पाहिजेत, विकासाच्या मुद्द्यावर काय बोलतात लोक?
मोठमोठी माणसं आप हो, या सगळ्यांना माहीतच आहे, आपल्या सांगोल्यात धुळीचं साम्राज्य तर भरपूर आहेतच.
बर बर
तसंच महिला, लहान मुलांना आणि वयोवृद्ध माणसांना धुळीमुळं घशाचा प्रॉब्लेम भरपूर व्हायला लागला.
बर खूप आहे, म्हणजे आरोग्याचा विषय आहे.
हां, आरोग्याचा विषय आहे तो तो सर्वांचं जास्त म्हणजे सर्वजण तेच सांगतात.
बर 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 बर
आणि एवढंच महिलांसाठी, आता पुरुषांना जागोजागी स्वच्छतागृह आहेतच, मग महिलांना ऑफिसमध्ये जाणाऱ्या करणाऱ्या महिलांसाठी स्वच्छतागृह पण पाहिजे, ह्यासाठी पण मागण्या आहेत.
बर बर महिलांसाठी हवे आहेत. बर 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 कारण इथं बाजारपेठ खूप मोठी आहे, खरेदीसाठी महिला खूप येतात, स्वच्छतागृहच पाहिलेत, यापूर्वी असा विचार कधीही झालेला नाही.
हो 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 पाहिजेत. हां,
तर तुम्ही कराल का निवडून दिल्यावर?
हो हो नक्की नक्की.
पण नक्की कराल का? कारण तुम्ही व्हिडिओ समोर बोलत आहात, निवडून जर आल तर तुम्हाला हे करावं लागणार आहे.
हो हो, नाही नाही, सर्वांची मागणी आहेत, महिलांसाठी पाहिजेतच स्वच्छतागृह सगळीकडे.
बर बर बर
ऑफिसला जाणाऱ्या भरपूर महिला आहेत, बाजारपेठेत येतात करतायत, प्रॉब्लेम हा होतोच महिलांसाठी, त्यासाठी आवश्यकता आहेच त्यांना.
बर हं. बर बर महिलांच्या स्वयंरोजगारासाठी काय डोक्यात कल्पना आहेत का? काय कराल तुम्ही इथं? कारण इथं खूप वेगवेगळ्या समाज घटकातली, आर्थिक घटकातली लोक आहेत, महिला आहेत, त्यांच्यासाठी काय कराल का? बचत गट किंवा इतर काय गोष्टी?
हो, बचत गट म्हणजे आहेतच, तसे भरपूर आहेत आपले.
बर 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 तुम्हाला बळ द्यावं लागेल त्याच्यामध्ये.
माझे मेन मेन म्हणजे माझे सासरे संजय मच्छिंद्र दौंडे, हे आमचं स्वतःचाच बचत गट आहे.
बर हो हो
महिला, हा महिला पुरुषांचा सर्वांचा एकत्रच असा मोठा असा बचत गट आहे आमचा महिलांचा वगैरे.
तुमचाच आहे. बर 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 तुम्ही निवडून येईल असं वाटतं का तुम्हाला? विश्वास आहे का?
हो हो नक्की.
बर, जनता आहे सोबत.
तुम्ही जनता सगळं नगर आपल्या हो सोबत आहेच जनता
बर, ओके, चल.
शहर विकास आघाडीचा,
तुमचं सर्वांना.
तर मंडळी मंडळी आपण बघितलं असेल, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सुविद्य पत्नी निकिताताई प्रचारात उतरलेत आणि या प्रभाग क्रमांक नऊ आणि इतर शहरात ते फिरतेत. आता प्रभाग क्रमांक नऊमध्ये आहेत. खूप उत्साह दिसतो या सगळ्या प्रचारामध्ये. त्यांचं व्हिजन स्पष्ट आहे, विकास असेल, महिलांचे प्रश्न असेल, या सगळ्या अनुषंगाने त्यांच्या भूमिका स्पष्ट आहेत. लोक पुढे जाऊन यांना किती साथ देतात ते आपल्याला भविष्यामध्ये बघावं लागेल. मंडळी, पुढच्या प्रभागात आपण थोड्या वेळात जातोय आणि तिथल्या प्रतिक्रिया घेतोय. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
शहर विकास आघाडी, शहर विकास आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचा, माननीय दीपक आबा साळुंखे पाटलांचा, मारुती आबा बनकर यांचा.
या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.